नमस्कार, माझे नाव आयुष अनुप आफळे. मी पहिलीमध्ये शिकतो. माझा गट एक आहे. आज मी तुमच्यासमोर एक नाट्यछटा सादर करणार आहे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे की मी माझ्या आईचंच ऐकणार. आयुष, ए आयुष, उठ लवकर. अरे सकाळचे सात वाजलेत. ए आई, झोपू दे ना. आत्ता तर कुठे आमची सुट्टी सुरू झाली. आता तुम्हीच सांगा, सुट्टी म्हणजे काय? खूप खूप मजा. मामाच्या गावाला जायचं, भरपूर आंबे खायचे आणि मित्रमैत्रिणींसोबत खूप मजा करायची. वाव! पण नाही, या मोठ्या माणसांना आम्ही सतत काहीतरी शिकावं असंच वाटतं. सुट्टीमध्ये हे शिका, ते शिका, ढीगभर शिका शिका. आणि त्याचप्रमाणे आईने मला सांगितलं, आयुष तुला पोहण्याच्या क्लासला जायचंय. हं? मला पोहायला जायचंय. तुम्हाला म्हणून सांगतो, स्वतः इतके घाबरट की पाण्याच्या पण जवळ जाणार नाही. पाणी बघितलं तर तिचे हातपाय लटपटायला लागतात आणि म्हणते पोहायला जायचे. झालं, मी आणि माझी आई आम्ही दोघं तलावावर गेलो आणि तिथे तर गंमतच झाली. एक सर, त्यांचं पोट अगदी लंबोदरासारखं होतं. ते घसरले की फरशीवरून आणि पडले की पाण्यात. असा धबधबा उडाला की आम्ही सगळे भिजूनच गेलो, अगदी आई सुद्धा. या वातावरणामुळे माझी पोहण्याविषयीची भीती निघूनच गेली आणि मी पटकन पोहायला शिकलो. एके दिवशी सरांनी आईला स्पर्धेविषयी सांगितलं. झालं, आणि घरी आल्या आल्या सांगितलं, आयुष तुला पोहण्याच्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. मग तर काय विचारूच नका. रोज प्रॅक्टिस, हातपाय इतके दुखायचे की असं वाटायचं नकोच ती स्पर्धा आणि नकोच ते बक्षीस. पण काय करणार, आईने सांगितलं होतं ना. पाहता पाहता स्पर्धेचा दिवस उगवला. मी आणि माझी आई आम्ही दोघं तलावावर गेलो. स्पर्धा सुरू झाली. एक, दोन, तीन. आम्ही सगळ्या स्पर्धकांनी पटापट पाण्यात उड्या मारल्या. पण सुरुवातीला मी थोडं मागे पडत होतो, पण माझी आई मला ओरडून ओरडून प्रोत्साहित करत होती आणि त्यामुळे माझा उत्साह वाढला आणि मी जोर जोरात पोहू लागलो. आणि काय आश्चर्य, माझा पहिला नंबर आला. मग बक्षीस समारंभ, सरांचं कौतुक, सगळीकडे कौतुकच कौतुक. पण तुम्हाला सांगू, माझ्या या यशात मोठा वाटा माझ्या आईचाच होता. तिने दिलेल्या प्रोत्साहनाचा होता. आता मी ठरवलं की मी माझ्या आईचंच ऐकणार. आणि बालमित्रांनो, तुम्ही सुद्धा ना. धन्यवाद.